संत सावता माई महाराज वंग आठवा समयासी सादर व्हावे देवे ठेविले तैसे राहावे दिवशी बसून हत्तीवर दिवशी पालखी सुभेदार दिवशी पायाचा चाकर चालून जावे कोणी दिवशी बसून याची मन दिवशी घरात नाही धान्य दिवशी द्रव्याची साठवण कोठे साठवावे कोणे दिवशी यमयती चालून कोणे दिवशी प्राण जाती घेऊन दिवशी स्मशानी जाऊन एकटे राहावे दिवशी होईल सद्गुरूची कृपा कोण्या दिवशी चुकती जन्माच्या सावता महाराज काळाचा सांगतात जीवनात सुखदुःखाचा खेळ सतत चालू असतो येणाऱ्या प्रसंगाला तोंड देता आले पाहिजे हा व्यवहारातील दाखला संसारी संत खुश देऊ शकतात परमेश्वराची भक्ती करता करता महाराज संसारातील जीवनाचे भेदक वर्णन करतात माणसांनी वेळ पडेल तसेच वर्तन करावे कारण जीवन हे सुखदुःखाने भरलेले आहे जीवनात जशी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला तोंड देता आले पाहिजे कधी त्याला हत्तीवर बसायला मिळेल तर कधी पायी चालावे लागेल असे करता एकदा सद्गुरूची कृपा होऊन जन्म मरणाचा फेराही चुकेल असे अभंगातून व्यक्त केले आहे राम कृष्ण हरी